आज आपण बनवू टोफू पुलाव. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग सुरू करू. टोफू पुलाव बनवण्यासाठी मी ना या दोनशे ग्रॅमचं टोफूचं पाकिट घेतलं आहे. आता आपण कापीसना टोफू काढी घेऊ. आता आपण याला कापी घेऊ. आपल्याला पाहिजे त्या आकारात आपण लहान मोठे कापू शकतो. आता मी जास्त लहान नाही जास्त मोठे नाही असे कापी घेते. पहा असे तुकडे करी घेतले मी ना, जास्त लहान नाही जास्त मोठे नाही असे. आता आपण एका पॅनमध्ये दोन तीन चम्मच तेल घेऊ आणि टोफूचे तुकडे आपण असे शालो फ्राय करी घेऊ. तेलामध्ये गेले असे थोडा वेळ भुजी घ्यायचे. पहा थोडंसं आता रंग बदलला आहे. आता आपण हे काढी घेऊ. आपण पुलाव कुकरमध्ये बनवतो आहे, त्याच्यासाठी कुकरमध्ये मी नाही आहे दोन तीन चम्मच तेल घेतलं आहे. तेल गरम झालं, त्याच्यामध्ये दोन तेजपान, तीन चार मिरे, तीन चार लवंगा, एक चक्री फूल, दालचिनीचे दोन तुकडे, मसाला वेलची, एक हिरवी वेलची, एक चमचा जिरं टाकू. जिरं तडतडलं, एक कांदा कापला आहे तो टाकी घेऊ. कांदा थोडासा तेलामध्ये भुजी घेतला. आता आपण एक टमाटा कापेला आहे तो बी टाकी घेऊ. टमाटा बी चांगला तेलामध्ये भुजी घेऊ. पाव चमचा हळद, दीड चमचा आलं लसूण पेस्ट टाकू आणि ते बी चांगलं भुजी घेऊ. paneer pulao तर आपण बनवतोच, पण असा हा टोफू पुलाव नक्की बनवी पहा. एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल तिखट टाकून चांगला तेलामध्ये भुजी घेऊ. एक वाटी वाटाणे घेतले हे बी टाकी घेऊ, हे बी चांगल्या तेलामध्ये भुजी घेऊ. एक वाटी तांदूळ घेतले आहे, धुईसन चांगले अर्धा घंटा भिजू घेतल ते. आता हे तांदूळ बी टाकी घेऊ आणि चांगलं कालवू घेऊ. दोन तीन मिनिट तांदूळ चांगले तेल मसाल्यामध्ये होऊ देऊ. आता पहा दोन तीन मिनिट झाले, आता चांगलं कालवू घेऊ. एक वाटीसाठी सव्वा वाटी पाणी टाकू, म्हणजे चांगला मोकळा मोकळा पुलाव होईल. आता हे सव्वा वाटी पाणी टाकी घेतलं. आता स्वादानुसार मीठ टाकी घेऊ. मीठ बी चांगलं कालवू घेऊ. आता या शालो फ्राय करेल टोफूचे तुकडे बी टाकी घेऊ आणि असा हळूवार कालवू घेऊ, म्हणजे टोफूचे तुकडे असे तुटणार नाही. आता कुकरचं झाकण बंद करू आणि मध्यम गॅसवर एक शिटी घेऊ. एक शिटीमध्ये पुलाव चांगला तयार होऊ जातो. पहा एक शिटी घेतली, कुकर थंड झाला आहे. आता आपण पाहू पुलाव कसा झाला. पहा कसा मस्त मोकळा मोकळा पुलाव तयार झाला आहे. असा टोफू पुलाव तुम्ही नक्की बनवी पहा. असा हा झटपट टोफू पुलाव तयार आहे.